ओव्हरचा या फर्स्ट इनिंगचा शेवटचा आणि एक अंतिम चेंडू येणं बाकी असणार आहे. शेवटचा आणि एक अंतिम चेंडू बॅटिंग करत असताना आपण पाहतो योगेश पवार फेस करतील हा शेवटचा बॉल. अमित सुतारचा पुढचा चेंडू, शेवटचा ball over full toss on साईडला ताकद भरा स्ट्रोक बघायला मिळाला. याही वेळेला मिड विकेट क्षेत्ररक्षक वेगाने आले, बॉलची फेक केली तर नंतर दोन धावा तिथे मिळाल्या. या दोनच्या साह्याने टीमची धावसंख्या दहा अकराचं टार्गेट इथे सेट केलंय. सहा चेंडू अकरा धावांची आवश्यकता असेल टीम जय हनुमान विरजोली संघाला.
रोहा तालुक्यातील सारसोळी येथील सालाबादप्रमाणे यंदाही मकर संक्रांती निमित्ताने सोमनाथ क्रिकेट क्लब सारसोळी चषक दोन हजार चोवीस पर्व तेविसावे ओव्हर आर्म टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. तेरा जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीत या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी तेरा जानेवारी रोजी सकाळी चणेरा कुणबी समाज अध्यक्ष नरेंद्र सकपाळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी सोमनाथ क्रिकेट क्लबचे अध्यक्ष, ग्रामस्थ, क्रिकेटप्रेमी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात प्रचिती इलेव्हन वसई व जय हनुमान विरजोली यांच्यामध्ये लढत झाली. या अटीतटीच्या लढाईत संघ मालक लहू खेडेकर यांच्या प्रचिती इलेव्हन वसई संघाने बाजी मारत प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व भव्य चषक पटकावला. तर जय हनुमान विरजोली संघाने द्वितीय क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये व भव्य चषक पटकावला. तसेच श्री सोहम गोळवाडी संघाने तृतीय क्रमांक सत्तावीस हजार एक रुपये व भव्य चषक पटकावला. चतुर्थ क्रमांक श्री सोमनाथ सारसोळी संघाने सत्तावीस हजार एक रुपये व भव्य चषक पटकावला. स्पर्धेत उत्कृष्ट फलंदाजाचा मान जय हनुमान विरजोली संघाच्या अमित नागती याला देण्यात आला. तर उत्कृष्ट गोलंदाजाचा मान श्री सोमनाथ सारसोळी संघाचा शुभम मेने याला देण्यात आला. तसेच मालिकावीरचा मान प्रचिती इलेव्हन वसई संघाचा नागेश वाडेकर याला देऊन त्याला सोन्याची चेन देण्यात आली. तर सामनावीराचा मान प्रचिती इलेव्हन संघाचा साहिल भाटी याला देऊन त्याला सोन्याची अंगठी देण्यात आली. या प्रसंगी रोहा तालुक्यासह चणेरा पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेत क्रिकेट समालोचक म्हणून जयेश भोसले, आकाश मांजरेकर, हर्षल मुंडे यांनी उत्तमरित्या काम केले. तर समारंभाचे सूत्रसंचालन प्रदीप भोईर यांनी केले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी श्री सोमनाथ क्रिकेट क्लब मंडळाचे कार्यकर्ते व सारसोळी ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली.
ज़्यादा करके वॉलीबॉल और क्रिकेट में मैं बहुत फोकस करता हूँ. आज जो चेन मिला, मैं मेरा एक सपना है बहुत सारा और लेने का. ऐसे मैंने.
करता रहूँगा और अच्छा अच्छा खेलते रहूँगा. Thank you.
Thank you very much Jayesh. आणि रोहायला आम्ही हे सहावं वर्ष आहे आमचं आणि पाचवं वर्ष आहे, म्हणजे आपण चौ- चार वेळा हरलो, चार वेळा हरलो आम्ही, पाचवंदा आम्ही जिंकलो.
चार चार वेळा.
हे फक्त एक लहू आणि भावेश करत प्रचित इलेव्हन च्या नावाने टीम टाकतो. आणि लहूनी पण आमच्यावर विश्वास असा ठेवला, मी भावेशला बोललो, भावेश आपण यावेळेला काहीतरी सॅक्रिफाईस करूया आणि आपण काहीच करायचं नाही, आपण येऊन मॅच खेळू, मॅच संपल्यानंतर आपण काय करायचं ते करू, बरोबर ना भावेश? तर भावेशनी पण ऐकलं, भावेशसाठी मोठं thank you. आणि आमचे जेवढे पण सपोर्टर होते लहूचे, लहूकडचे, यंगस्टर पब्लिकचे, बाबूबाईचे आणि आमचे घरी जे कोण बघत असतील आमचे यंगस्टर पब्लिकचे सगळे सपोर्टर, त्यांना मोठं thank you बोलतो. Thank you.
आणि या वर्षी आम्ही टीम ते टाकणार नव्हतो, खेळणारच नव्हतो, पण आम्हाला संधी दिली ओंकार आणि शैलेश या गावात त्यांनी संधी दिली खेळायला, त्यांचे आभार मानतो. आणि आयोजन दरवर्षी यांचं चांगलं चांगलं होतं आणि ह्या वर्षी खूप चांगलं आयोजन केलं आहे. आणि अं, कोणत्याही प्रकारचा म्हणजे दुजोरापणा करत नाही, सगळ्यांना चांगला सपोर्ट करतात, खूप चांगलं.
ह्या स्पर्धेचं तेहतीसवं पर्व चालू आहे आणि ही स्पर्धा म्हणजे सारसोलीची सोन्याची स्पर्धा अशी म्हणून अख्ख्या म्हणजे महाराष्ट्रा महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या बाहेर पण ती ओळखली जाते. माझ्या वयाच्या सोळा वर्षात ही चालू केलेली स्पर्धा आणि आज तिचा तेहतीसवा पर्व म्हणजे अगदी म्हणायला गेलात तर हे बऱ्यापैकी पर्व आहे. म्हणजे अगदी मुलांचा चांगला सपोर्ट लहानापासून मोठ्यांपर्यंत. जर बघायला गेलात तर माझ्याबरोबर दहा वर्षाची मुलांपासून ते अगदी पासष्ट ते साठ व सत्तर वर्षाची अशी माणसं माझ्याबरोबर आहेत. त्यामुळे ह्या स्पर्धेला कधीच विघ्न आलेला नाही, आजपर्यंत कधीच विघ्न आलेलं नाही. त्यामुळं सर्व माझ्या पाठीराख्यांचा प्रत्येकाचा मी अगदी आभारी आहे. आणि ही स्पर्धा जोपर्यंत माझ्याबरोबर आहेत ते सगळेजण तोपर्यंत मला तर वाटत नाही थांबेल असं मला वाटतंय. माझे ग्रामस्थ तर माझ्या पूर्ण पाठीमागे आहेत आणि तसेच माझे स्पॉन्सर जे अगदी छोटे का नाही होत पण अगदी आपल्या यथाशक्तीने बरेच देतात. ठीक आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.